मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातल्या असून प्रभाग क्रमांक 26मध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने प्रचारात आघाडी घेतली असल्याचे चित्र समोर येत आहे. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 26मधील अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर, नयना जाधव हे चारही अधिकृत उमेदवार आता नागरिकांच्या गाठीभेटी घेत आपली निशाणी धनुष्यबाण याचा जोरदार प्रचार गल्लोगल्ली करताना दिसत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता चौक सभा देखील या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांकडून घेण्यात येत आहेत. दरम्यान त्यांच्या या चौक सभेला स्थानिक नागरिकांकडून देखील उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 26मधील शिवशक्ती चौक, हनुमान मंदिर, साईबाबा मंदिर, STP plant, Deep medical, Shivshakti चौक तसेच मुख्य शिवशक्ती चौक या ठिकाणी चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या चौक सभेला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. धनुष्यबाण ही घोषणा आता प्रभाग क्रमांक 26मध्ये जोरदारपणे सुरू आहे. या प्रसंगी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नयना निलेश जाधव, भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर यांनी आपल्या प्रतिक्रिया सार्थक न्यूजकडे व्यक्त केल्या आहेत.
पारमार्थिक लोक आहेत एकदम. बस गेले म्हणतोस मावशी, बरोबर. जय खानदेश. काही नाही मावशी, देखा तुम्ही सांगशात तर तेसले समजी, तेसले समजणं तर त्या काम करतील. ठीक आहे, आज न सकाळी होईल, आज न कालदीन जाय अशी त्यांनाबद्दल दिलगिरी व्यक्त करतस. आपला प्रभाग हा नाशिक महानगरपालिकामा सर्वात मोठा प्रभाग म्हणीसन त्यांनी नोंद आहे. आपली लोकसंख्या मागला वर्षाला 40-50 हजार होती, आज ती 1 लाखना जवळपास होई जायले. खूप ताण आहे मावशी, म्हणजे वाटच आपले सोपं की काम व्हायला पाहिजे. 2022 17 निवडी होणार या 2022 लेस ना 5 वर्ष संपी गयात. 2022 नंतर प्रशासक राजवट रास, महानगरपालिका त्याला पैसा देत नाही, त्यामुळे ज्या काही कामे लेट झाल्या असतील त्यांनाबद्दल आम्ही आमना पक्षाना वतीने दिलगिरी व्यक्त करतस. पण आमना पक्षाना ज्या मुख्य नेता आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, यसनाकडे जे नगर विकास खातं आहे महाराष्ट्र राज्यानं, त्या नगर विकास खातामधून जो या नगरसेवकसले निधी भेटणार त्या निधीमधूनच या ज्या काही कॉन्क्रीट रस्ता आहेत किंवा नाही ना काही कॉन्क्रीट रस्ता आहेत किंवा भुयारी गटार योजना आहेत किंवा ज्या काही कामे चालू आहेत या कामे नगरपालिकांना निधीमधून नाही आहेत. म्हणून तुम्ही यांना पुढे ना मतदान करताना एक विचार करा की असा पक्षाला मतदान करा की ज्या पक्षाने वर पण सत्ता आहे, ज्यांना आमदार आहेत, ज्यांना खासदार आहेत, ज्यांना नगर विकास खातं आहे. काय मावशी, काम सांगायला सोपं वाटत, छोटासा लाईट, ड्रेनेज हे छोटं छोटं काम आहेत, पण मोठा एक रिटर्निंग वॉलनं मोठं काम सँक्शन करेल, त्या कामले पैसा महानगरपालिका देवा नाही म्हणे. शेवटी ते ग्राम विकास, नगर विकास जे खातं आहे एकनाथ शिंदे साहेबकडे, त्या शिंदे साहेबनी त्या पैसा दिनात आणि मग त्यांना मधून ते काम होई राहणार. यामुळे तुम्ही मतदान करताना विचार करा की ज्या लोक आपला फोन उचलतस, ज्या लोक आपला आडी अडचणले धाई येतस, त्यासलेच नक्की मतदान करा.
बरोबर आहे. एक STP already तिकडं झाला, तो टाकळीला कनेक्ट झाला. नंतर 2023ला एक प्रश्न होता का बा इकडे एक परत नवीन होणार. आमची खूप मोठी मागणी नाही आहे, जागा खूप मोठी आहे. तर बाबा तुमच्या याच्यातून महापालिकेला एक ठराव करून एवढी जेवढी जागा आहे, बरोबर आहे, ॲटलिस्ट एवढा तरी ओपन स्पेस आम्हाला कायमस्वरूपी एक ओपन स्पेस मिळावा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे काही अपेक्षा नाही. बाकी सगळ्या गोष्टी आम्ही ताईंना सांगितलेलं आहे. बाकी आमची दुसरी कोणतीच मोठी मागणी नाही आहे. मंदिर आहे, फक्त एवढा ओपन स्पेस हा कायमस्वरूपी महापालिकेने आम्हाला मंजूर करून द्यावा. हा ओपन स्पेस जो आहे तो मंजूर करा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे मोठी अपेक्षा नाही. हा म्हणजे
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.